याआधी दोनही जी कांस्य पदकं भारताला मिळाली ती सुद्धा नेमबाजीमध्येच मिळाली आहेत. त्यामुळं नेमबाजीमध्ये भारताला हे तिसरं पदक, तेही कांस्य पदक मिळाले. आणि आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या कोल्हापूर येथील स्वप्नील कुसळे आहे. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी. तर स्वप्नील कुसळे यांनी ही कामगिरी केलेली आहे. आपल्यासोबत आमदार Satej Patil हे जोडलेले आहेत. सतेजजी, कोल्हापूरसाठी किती आनंदाची बातमी आहे?
प्रचंड आनंद आम्हाला कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी होतोय. स्वप्नीलने कोल्हापूरचं, राज महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव जागतिक पातळीवर घेऊन गेलेलं आहे, त्याचा मनस्वी आनंद आहे. आणि सगळ्यांना सकाळपासून आशा होते की स्वप्नील निश्चितपणे पदक मिळवेल आणि त्या आशा महालक्ष्मीच्या कृपेनं या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. आम्ही आता कोल्हापूरला अगदी हत्तीवरनं मिरवणूक त्याची काढून त्याचं स्वागत आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
जी, मात्र सतेजजी, कशा प्रकारे आता आनंद उत्सव असणार आहे कोल्हापुरामध्ये?
नाही, प्रचंड आतापासूनच लोक उत्साहानं त्या ठिकाणी अगदी रस्त्यावर येत आहेत, कारण की कोल्हापूरचं नाव त्यांनी केलेलंच आहे, परंतु आई वडिलांच्या कष्टातल्या सगळ्या परिश्रमातून किंवा त्यांच्या श्रेयातून आई वडिलांचंही योगदान मोठं आहे की ही संधी देणं, पाठबळ देणं आणि म्हणून संपूर्ण कुटुंबियाचा आनंद, कुटुंबियांनी जे योगदान दिले त्याचा आनंद कोल्हापूरकर आज साजरा करतात.
हो जी, मात्र सतेजजी, स्वप्नील कुसळे ऑलिम्पिकसाठी खेळणार हे जेव्हा घोषित झालं तेव्हापासूनच त्याच्याकडे लक्ष होतं. अपेक्षा होती स्वप्नील कुसळे नेमबाजीमध्ये असं काही पराक्रम करून दाखवेल.
लोकांना प्रचंड अपेक्षा होत्या आणि नेमबाजीमध्ये असणारे सगळी मंडळी देखील आशेनं होती, कारण की ज्या कष्टानं त्यानं परिश्रम घेतले होते त्याचं फळ त्याला मिळेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री होती.
हो जी, धन्यवाद Satej Patil दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद.